नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. जे जनावरे असतात, जसे की गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, तर यांच्यामध्ये जे आंतरपरजीवी ज्यांना आपण म्हणतो, तर ते तीन प्रकारचे असतात, जसे की निमॅटोड, ट्रिमॅटोड, सिस्टोड, म्हणजेच त्याला आपण राऊंडवर्म, टेपवर्म आणि फ्लुक्स म्हणतो. तर मी आज आपल्यासमोर अशीच एक केस घेऊन आलेलो आहो शेळीमधील, की ज्यामध्ये ट्रिमॅटोडचे इन्फेस्टेशन झालेले आहे. म्हणजे जे फ्लुक्स असतात, ज्याला आपण लिव्हर फ्लूक म्हणतो किंवा फॅसिओलॉसिस म्हणतो किंवा बॉटल जॉ कंडिशन म्हणतो. तर नेमके हे काय कंडिशन असते, नेमकी काय भानगड असते आणि ती कशामुळे होते, त्यामध्ये आपल्याला काय काय लक्षण दिसतात आणि प्राण्याचा त्यामध्ये, जशी शेळी मेंढी असू द्या, गाय म्हैस असू द्या, तर त्याचा कोणकोणते लक्षणं दिसतात त्यामध्ये आणि नंतर जनावराचा कसा मृत्यू होतो जर आपण त्याचे वेळीच उपचार केले नाही तर. तर ह्या सगळ्या गोष्टीवर आज आपण सविस्तर बोलूया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहील. तर हा जो बोकड आपण स्क्रीनवर बघत आहात, तर याच्या जबड्याखाली पाणी भरल्यासारखी सूज आलेली आहे, ज्याला आपण इडेमॅटस स्वेलिंग म्हणतो. तर ही सबमॅन्डिब्युलर इडेमा सुद्धा आपण याला म्हणतो. तर ही सूज कशामुळे आली आणि याचा आपण उपचार कशा प्रकारे करायला पाहिजे आणि ही बिमारी आपल्याला शेळ्या मेंढ्याबरोबरच गाई म्हशीत सुद्धा आढळते. तर यामध्ये काय काय लक्षणे असतात, याचे कारण काय आहे आणि याच्यावर आपण उपचार काय करणार? तर आपण स्पष्टपणे बघू शकता, याच्या जे खालचा जबडा आहे, तर त्या जबड्याखाली सूज आलेली आहे आणि ती सूज नरम आहे, असे वाटते की यामध्ये पाणी भरलेले आहे. तर यामध्ये हे कशामुळे होते, सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया. तर हे जे लिव्हर फ्लूक असतात, जसे की फॅसिओला हेपॅटिका, फॅसिओला जायजेंटिका, तर यामुळे हे होते. आणि हे जे फ्लूक असतात, हे झाडाच्या पानासारखे असतात, ज्याला आपण पर्णकृमी म्हणतो आणि हे जनावराच्या लिव्हरमध्ये आणि बाईल डक्टमध्ये जातात आणि त्याच्यामुळेही इथं स्वेलिंग येते. तर आपण बघू शकता, ही पाणी भरल्यासारखी स्वेलिंग आहे. तर यामध्ये आपल्याला इंटरमिडिएट होस्ट जी असते तर ती असते स्नेल, म्हणजे ज्याला आपण गोगलगाय म्हणतो, जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर गोगलगायाची इंटरमिडिएट होस्ट असते आणि त्याद्वारे हे आपल्या शेळ्या मेंढ्यांना चरताना त्याचे इन्फेस्टेशन होते. बघू शकता आपण की ही स्वेलिंग जी आहे ती पाणी भरल्यासारखी स्वेलिंग आहे, सूज आहे. तर यामध्ये आपल्याला आणखी काय लक्षणे पाहायला मिळतात? तर जसे की जनावराची भूक कमी होणे, जनावराचे वजन कमी होणे, जनावरामध्ये अशक्तपणा येणे, दूध देणारे जनावर असेल तर त्यामध्ये दुधाचे प्रमाण कमी होणे आणि बॉटल जॉ, म्हणजे जसे की मी आता आपल्याला दाखवले आहे, स्पष्ट आपण बघितले आहे की जबड्याखाली पाणी भरल्यासारखी स्वेलिंग येणे. त्याचबरोबर यामध्ये ॲनिमिया होतो, म्हणजे रक्ताची कमतरता होते आणि डायरिया सुद्धा लागतो जनावराला. तर याच्यामध्ये हे सगळे लक्षणं दाखवल्यानंतर 2 ते 3 महिन्यानंतर जवळपास जनावराचा मृत्यू होतो, जर आपण याची वेळेवर ट्रीटमेंट केली नाही तर. तर यामध्ये आपण ट्रीटमेंटच्या बाबतीत जर बोलायचे झाल्यास आपण याची काय ट्रीटमेंट करू शकतो? तर जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, हे फ्लूक ऑल नावाचे जे सस्पेन्शन आपल्याला मिळते, ज्याच्यामध्ये ऑक्सिक्लोझानाइड आणि लेव्हॅमिसॉल असते कंटेंट, तर हे आपल्याला 20 किलोसाठी 5 ml या हिशोबाने पाजायचे असते आणि हे फक्त एकदा सकाळी उपाशापोटी आपल्याला द्यायचे असते आणि त्यानंतर 2-3 तास आपल्याला त्या जनावराला काही खायला द्यायचे नसते. तर या शेळीमध्ये आपल्याला असे अनेक मार्केटमध्ये प्रिपरेशन्स उपलब्ध आहेत. तर आपण ज्यामध्ये ऑक्सिक्लोझानाइड आणि लेव्हॅमिसॉल असते, तर असे कोणतेही सस्पेन्शन आपण यामध्ये वापरू शकतो. याचबरोबर आपण याला दुसरे आणखी काय सपोर्टिव्ह ट्रीटमेंट देण्याची गरज आहे? तर जसे की हे लिव्हर फ्लूक आहे, म्हणजे जनावराच्या लिव्हरमध्ये आणि बाईल डक्टमध्ये असतात. तर आपल्याला यामध्ये लिव्हर टॉनिक देणे गरजेचे असते. तर आपण लिव्हर टॉनिक इंजेक्शन सुद्धा लावू शकतो किंवा लिव्हर टॉनिक जे ओरल आपल्याला मार्केटमध्ये प्रिपरेशन मिळतात, तर ते लिव्हर टॉनिक आपण ओरलमध्ये सुद्धा देऊ शकतो. तर यामध्ये जर जास्त प्रमाणात ब्लड लॉस झाला तर यामध्ये आपल्याला जनावरात जॉन्डिस सुद्धा पाहायला मिळतो. तर त्यावेळेस आपल्याला याला जे हिमॅटिनिक्स असतात ते सुद्धा देणे गरजेचे असते. आणि डायरियामुळे जर जनावर खूप अशक्त झालेले असेल तर अशा वेळेस आपल्याला त्याला फ्लूइड थेरपी देणे सुद्धा गरजेचे असते. तर अशा प्रकारे आपण याला जसे की लिव्हर टॉनिक आणि ऑक्सिक्लोजनाइड लेव्हॅमिसॉलचे कॉम्बिनेशन असलेले जे ओरल सस्पेन्शन मिळते ते सस्पेन्शन, याचबरोबर जर ॲनिमिया असेल, जॉन्डिस असेल तर हिमॅटिनिक देणे गरजेचे असते. डायरिया खूप जास्त प्रमाणात असेल आणि त्यामुळे जनावर खूप अशक्त झाले असेल, डिहायड्रेशन भरपूर प्रमाणात झाले असेल तर त्यावेळेस आपल्याला याला फ्लूइड देणे सुद्धा गरजेचे असते. तर अशा प्रकारे आपण याची ट्रीटमेंट करू शकतो आणि जनावराचा जीव वाचवू शकतो. तर याचा प्रतिबंध आपण कसा करू शकतो? तर जसे की मी आपल्याला सांगितले की याचा इंटरमिडिएट होस्ट जे असते ते स्नेल असते, म्हणजे गोगलगाय असते. तर त्यामुळे गोगलगाय जिथे असतात, जसे की नदी, नाले किंवा तलावाच्या काठावर गोगलगाय खूप प्रमाणात असतात, तर अशा ठिकाणी आपली जनावरे, शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी जे काय असतील तर त्यांना त्या ठिकाणी चारायला नेण्याचे आपण टाळावे. आणि आपल्या गोठ्या शेजारी जर आपल्याला गोगलगाई दिसत असतील तर त्याचा सुद्धा आपण बंदोबस्त करावा. तर अशा प्रकारे आपण या रोगाचा, म्हणजे ज्याला फॅसिओलॉसिस म्हणतात किंवा बॉटल जॉ म्हणतात, तर याचा आपण बंदोबस्त करू शकतो. धन्यवाद.